rashtrawadi काँग्रेस sharad pawar गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांना म्हाडामध्ये मनुस्मृती दहन करताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो पाडल्याचा प्रकार घडला. जितेंद्र आव्हाड यांनी या प्रकरणी माफी मागताना अनावधानाने घडल्याचं म्हटलंय. दरम्यान जितेंद्र आव्हाड यांच्या या कृतीविरोधात भाजपकडून राज्यभरात आंदोलन केलं जात आहे. जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधार्थ भाजप रस्त्यावर उतरला असून काही ठिकाणी गुन्हाही दाखल केला आहे. जितेंद्र आव्हाड यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे. जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात संगमनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडल्यानं जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल झाला असून त्यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. कलम 504 अन्वये शांततेचा भंग करण्याच्या हेतूने हेतुपुरस्सर अपमान केल्याच्या प्रकरणी आव्हाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. धुळ्यात जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून निषेध करण्यात आला. यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी कुत्र्याच्या गळ्यात जितेंद्र आव्हाड यांचा फोटो घालून जोरदार घोषणाबाजी केली. तसंच संतप्त कार्यकर्त्यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारून दहन करण्यात आलं. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा फाडल्याच्या निषेधार्थ भाजपकडून राज्यव्यापी आंदोलन केले जात आहे. सोलापुरात माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात भाजप आक्रमक झाले. सोलापुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर महायुतीचे पदाधिकारी एकत्र येऊन जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करण्यात आला. यावेळी rashtrawadi अजित पवार गटाचे पदाधिकारी सहभागी झाले होते. मीरा भाईंदर शहरात भाजपमार्फत आव्हाड यांच्या विरोधात गोल्डन नेस्ट येथे आंदोलन करण्यात आलं. आव्हाड यांच्या फोटोला भाजपच्या महिलांनी चप्पल मारत, जोडे मारत आंदोलन केलं आहे.